ऐतिहासिक आणि गेम चेंजर निर्णय म्हणावा याला.
खरं आहे, मुंबईकरांसाठी हा ऐतिहासिक निर्णय आहे, कारण गेले अनेक वर्षापासून ओसी नसलेल्या इमारतींमधील रहिवाशांना अनेक अडचणींना सामोरं जावं लागत होतं आणि त्यामुळे जवळपास 20,000पेक्षा जास्तीच्या इमारती ओसी नसलेल्या इमारती असल्यामुळे त्यांना मालमत्ता कर असेल, पाणीपट्टी असेल, रहिवासीमध्ये पाणीपट्टी निवासीमध्ये डबल आणि वाणिज्यमध्ये चारपट. आता मी मुंबई महापालिकेचे आयुक्त गगराणी यांना फोन करून सांगितलं की निर्णय आम्ही घेतलेला आहे. पाणीपट्टी तात्काळ या ठिकाणी जी दुप्पट आपण निवासीकडून घेतो ती जी नियमानुसार सिंगल घेतली पाहिजे ती या ठिकाणी घेण्याच्या सूचना आम्ही दिल्या. भातखळकरजी, मी फोन केला त्यांना आणि त्याबरोबर या सर्व इमारतींचा पुनर्विकास करण्यासाठी शासनाने निर्णय घेतलेला आहे आणि ओसीची प्रक्रिया जलद गतीने करण्यासाठी जे जे काही जे नियोजन करणं आवश्यक आहे ते नियोजन करण्याचा निर्णय नगरविकास विभागाने घेतलेला आहे. त्याचबरोबर मुंबईमध्ये भाडे तत्वावर म्हणजे पागडी सिस्टीमवर जवळपास 28,000 इमारतींच्या केसेस पेंडिंग आहेत आणि मालक आणि पागडीमध्ये राहणारे रहिवासी जवळपास यामध्ये देखील 10 लाखापेक्षा जास्ती रहिवासी संख्या आहे आणि ते देखील गेले अनेक वर्षापासूनचा जी मागणी आहे त्यामुळे त्या इमारतींचा पुनर्विकास होत नाही, त्या जीर्ण झालेल्या आहेत आणि त्यामुळे त्यांचा पुनर्विकास रखडलेला आहे. आणि म्हणून जे अधिनियम आहेत त्याच्यामध्ये अधिकची तरतूद करून त्या देखील इमारतींचा पुनर्विकास झाला पाहिजे. जे रहिवासी जो राहतोय त्यांनी वापरलेलं व्याप्त केलेलं क्षेत्रफळ म्हणजे त्यांनी वापरलेलं क्षेत्रफळ त्याला मिळालं पाहिजे आणि त्याचबरोबर मालक म्हणून आपल्याला त्याचं बेसिक FSI जो आहे तो देखील त्याला मिळाला पाहिजे. यामुळे मालक आणि पागडीवर राहणारा रहिवासी या दोघांचेही हक्क जे आहेत अबाधित ठेवलेले आहेत आपण आणि त्यामुळे या संपूर्ण मुंबईमध्ये जे पागडी वर राहणारे रहिवासी यांना देखील हक्काचं घर मिळेल आणि मालकाला देखील त्याचा जो काही अधिकार आहे तोही त्याला मिळेल. त्यामुळे मुंबई पागडीमुक्त मुंबई अशा प्रकारची जी काही संकल्पना किंबहुना जी मागणी गेल्या अनेक वर्षापासूनची आहे ती देखील पूर्ण करण्याचा निर्णय आज नगरविकास विभागाने घेतलेला आहे. त्याचबरोबर संजय गांधी राष्ट्रीय उद्यानामध्ये जे 25,000 लोक राहतात त्यांना देखील त्या पेरिफेरीमध्ये म्हणजे सुप्रीम कोर्ट आपले हायकोर्टाचे जे काही कारवाईचे आदेश येतात, त्यामुळे त्यांच्या डोक्यावरची टांगती तलवार देखील दूर करण्यासाठी जे जे काही नियमामध्ये बदल करणे आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये त्यांचं पुनर्वसन करणे या बाबतीत देखील धोरणात्मक निर्णय नगरविकास विभागाने घेतला आहे. आणि त्याचबरोबर जुन्या गिरणी च्या जागा आहेत, त्या जागेमध्ये ज्या जुन्या चाळी आहेत त्या चाळींचा देखील पुनर्विकास थांबला होता. त्यामुळे ज्या गिरणी कामगारांनी खऱ्या अर्थाने मुंबईमध्ये त्यांचं योगदान आहे गिरणी कामगारांचं, त्यांच्या पुनर्विकासाचा मार्ग देखील जो काही अडचणीत होता त्या पुनर्विकासाचा मार्ग देखील मोकळा करण्यासाठी नगरविकास विभागाने निर्णय घेतला आहे. आणि त्यासाठी जे जे काही अधिनियमामध्ये बदल करायचे आहेत ते बदल केलेत आणि मला वाटतं गिरणी कामगारांना देखील न्याय मिळेल अशा प्रकारचे चार निर्णय जे आहेत हे मुंबईकरांसाठी अतिशय महत्त्वाचे आहेत आणि ते निर्णय आपण नगरविकास विभागाच्या गृहनिर्माण विभागाच्या माध्यमातून आम्ही घेतले. मुख्यमंत्री महोदय, मी, अजितदादा आम्ही चर्चा केली आणि मुंबईचे सर्व नगरसेवकांची देखील तीच मागणी होती.
आमदार.
सॉरी, आमदारांची जी मागणी आहे गेल्या अनेक वर्षापासूनची होती, ती मागणी या आजच्या निर्णयामुळे पूर्ण होऊन लाखो मुंबईकरांना मोठा दिलासा या ठिकाणी मिळेल. आणि म्हणून हा निर्णय, आज घेतलेले निर्णय हे मुंबईकरांसाठी ऐतिहासिक आहेत. मुंबईकरांचं घराचं जे स्वप्न आहे हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी हा निर्णय घेणं गरजेचं होतं. कायद्यामध्ये बदल करणं, नियमामध्ये बदल करणं, शेवटी कायदा हा लोकांच्या भल्यासाठी असतो, लोक कायद्यासाठी नसतात. आणि म्हणून यापूर्वी देखील नगरविकास मंत्री म्हणून अनेक निर्णय जे आहे लोकहिताचे आम्ही घेतले आणि हा निर्णय देखील लोकहिताचा आहे. यामुळे मोठ्या प्रमाणावर मुंबईकरांना दिलासा मिळेल.